शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सध्या सर्व शेतकरी डाळिंब सेटिंग ही एक महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देत आहेत. ज्यांनी ज्यांनी डाळिंबाचे प्लॉट या ठिकाणी धरलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय मोलाचा आहे. व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला अतिशय छान मादी फुलांची संख्या दिसते, त्याचबरोबर छान अशी ग्रीनरी या ठिकाणी तुम्हाला प्लॉटची समोर दिसत आहे. <clears throat> हा प्लॉट आहे अहमदनगरमधील खांडकीगाव येथील देवराम कारभारी चेमटे यांचा हा चेमटे साहेबांचा प्लॉट आहे आणि सलग 3 वर्षापासून आपले प्रोडक्ट या ठिकाणी वापरतात. तुम्ही समोर बघताय मादी कळ्यांची संख्या अतिशय दाट आणि अतिशय छान भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर याच्यासाठी रहाणे ॲग्रो बायोटेकचं सेटिंग किटचा वापर त्यांनी केलेला आहे आणि त्याचा परिणाम तुमच्यापुढं व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिसतोय की अतिशय भरपूर फुले आहेत, म्हणजे अगणित फुलं आहेत. सेटिंगच्या काळामध्ये जर 80 फुलं झाडावर लागली तर साधारणतः 20-30% फुलांची गळ होते आणि आपल्या हातामध्ये 60-70 फुलं मिळतात. म्हणून झाडावरती सेटिंग जास्त होणं हे अतिशय गरजेचं असतं. चेमटे साहेबांनी या ठिकाणी या सेटिंग किटचा वापर केल्यामुळं अतिशय छान रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता सेटिंग किट म्हणजे नेमकं त्यांनी काय वापरलं, तर या ठिकाणी जे स्पीड 100 जे आहे याच्यामध्ये <coughs> ड्रिपनं ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर नॅनो PSB ही स्लरी आपण या ठिकाणी त्यांना दिलेली आहे की जेणेकरून तुमच्या जमिनीमध्ये असणारा फॉस्फरस, पडलेला फॉस्फरस हा उपलब्ध होतो. त्याचबरोबर नॅनो KMB ही स्लरी पण आपण त्यांना करायला लावली की जेणेकरून तुमच्या जमिनीत पडलेला जो काही पोटॅश आहे तो या ठिकाणी अपटेक होतो. त्याचबरोबर सेटिंग होत असताना झाडाला सर्व प्रकारची मायक्रोन्यूटन लागत असतात आणि म्हणून ड्रिपवॉल हे मायक्रोन्यूटन पण आपण त्यांना दिलेले आहेत. अशा प्रकारे ड्रिपमधून सेटिंग अशा प्रकारे वेळापत्रक केलेलं आहे. आता फवारणीमध्ये तुमच्या पानांची रुंदी चांगली झाली पाहिजे, ग्रीनरी त्याच्यामध्ये चांगली पाहिजे. तर अशासाठी आपण शेंडाई खूप चालला नाही पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण पिकअप फवारणी ग्रेड 2 mlने या ठिकाणी दिली आणि त्याला जेवढी सिल्फास्ट दिलं, त्याच्यामुळे तुम्ही बघताय शेंडा हा लिमिटेड आहे आणि प्रत्येक चौकीतून फूल या ठिकाणी तुम्हाला मादी फूल दिसतंय. तर अशा प्रकारे या ठिकाणी तीही फवारणी दिली. त्याचबरोबर फुलांची संख्या वाढायला पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण त्यांना सुपर कॅप्सूल म्हणजे फुलं निघण्यासाठी उत्तेजना मिळते ते या ठिकाणी त्यांना 1 मिलीनं दिलं आणि त्याच्याबरोबर <clears throat> commando म्हणून मायक्रोन्यूटन आपण दिलं. तर सेटिंग किटमधले सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर झाडावरती कुठल्याही प्रकारची मायक्रोन्यूटनची डिफिशियन्सी किंवा NPK deficiency या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही आहे.
आणि सदृढ असं झाड तुमच्यासमोर या ठिकाणी दिसतंय. तर आपण त्यांची मुलाखतसुद्धा ऐकणार आहोत. एक ग्रामीण भागातलं कुटुंब डाळिंबामध्ये काम करत असताना सेंद्रिय शेतीची आस त्यांनी धरली आणि दोघं पती पत्नी या बागावरती चांगलं काम करून आज 2-3 वर्षापासून खूप चांगलं उत्पन्न या ठिकाणी ते मिळवत आहे. अर्थात प्रोफेशनल लोक व्हिडिओसमोर खूप चांगले बोलतील, पण माझा शेतकरी दादा, माझे शेतकरी वर्ग हा कदाचित कॅमेरापुढं त्यांना चांगलं बोलता नाही येणार, पण त्यांच्या मनातली जी काही भावना आहे त्यांनी आमच्यापुढं या ठिकाणी व्हिडिओमध्ये मांडलेली आहे आणि ती छोटीशी त्यांची मुलाखत यानंतर आपण ऐकणार आहोत. तर शेतकरी मित्रांना विनंती आहे की ही मुलाखत तुम्ही ऐका आणि प्रेरणा घ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देवराम कारभारी चेमटे, तालुका नगर, राहणार खांडके. आम्ही डाळिंब शेती करतो. गेल्या 3 वर्षापासून आम्ही रहाणे ॲग्रो बायोटेक कंपनीचे प्रॉडक्ट वापरतो. बेसल डोसपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत. बेसल डोसमध्ये आम्ही all soil, silicon, diamond R.
All soil, silicon, diamond R, तसंच ड्रिप नियोजनमध्ये आम्ही speed 100, nano PSB, nano KMB आणि ड्रिप ऑल हे ड्रिपने देतो. आणि स्प्रेसाठी आम्ही पिकअप फवारणी grade, super capsule, super commando आणि थ्रिपसाठी बायो 2021, नीम करंज तेल हे आम्ही फवारणीतून देतो. रहाणे ॲग्रो कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आमच्या बागेमध्ये मादी काळ्यांची
मादी संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि भरघोस उत्पन्न हे कंपनीच्या नियोजन पद्धतीने आम्हाला भेटतं. 3 वर्षापासून आम्ही सरांचे बी आभारी आहोत.
आम्ही
सरांचं बी मार्गदर्शन भरपूर असतं, लाईव्ह व्हिडिओ असतात सरांचे. तर ते
तरी सर्व शेतकरी बांधवांनी रहाणे कंपनीचे हे सर्व प्रोडक्ट वापरावे आणि अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. आणि यामध्ये आम्ही रासायनिक खताचा कुठलाही वापर करत नाही.
पूर्णपणे आम्ही रासायनिक खत मुक्त असं म्हटलं तरी काय अडचण नाही. आम्ही 3 वर्षापासून.
सुरुवातीपासूनच आम्ही ते रहाणे.